शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
NASHIK पश्चिम विधानसभेच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांनी प्रभाग क्रमांक चोवीस मधील गणेश चौक मयुरी गार्डन येथे योगा हॉल बांधणे या कामाचे आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या दिवशी या ठिकाणी आमदार सीमाताईंच्या निधीतून योगा हॉलचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी आमदार सीमाताई यांच्या हस्ते व प्रभागातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. या कामाच्या भूमिपूजन शुभारंभाप्रसंगी स्थानिक रहिवाशांच्या मागणीनुसार आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांनी वीस लाख आमदार निधी देऊन सुसज्ज योगा हॉल बांधणे या कामी आज सीमाताई हिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व कुदळ मारून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आयोजकांकडून आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे, अर्चना दिंडोरकर, राहुल गणोरे, प्रवीण मोरे, सोनालीताई ठाकरे, जगनअण्णा पाटील, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, राहुल निर्भवणे, रवी पाटील, राजेंद्र जडे, प्रवीण सोनवणे, महेंद्र पाटील, सुशील नाईक, पिंटू काळे, शैलेश साळुंखे, रोहन कानकाटे यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक, हास्य क्लब सदस्य उपस्थित होते.
इथलं नाव वेगळं ठेवायचं आहे, संभाजी महाराज बाल उद्यान करायचं आहे, त्याचबरोबर इथल्या विद्युत तारा भूमिगत करायच्या आहेत आणि जुन्या ड्रेनेज लाईन या बदलून नवीन ड्रेनेज लाईन करायच्या आहेत, इंजिन रिपेअर करायचं आहे. अशा बऱ्याच समस्या इथल्या आपण सांगितलेल्या आहेत. निश्चितच या पुढच्या काळात सुद्धा आपण इथल्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू. मला वाटतं कंपाऊंडची उंची जर वाढवली, अजून काही करता आलं की जेणेकरून समोर जे आपल्या समोर स्लम आहे तिथून मुलं येऊन इथे टवाळखोर करणं असेल किंवा या उद्यानाचे खराब करणं असेल हे त्यांच्या हातून होत असतं आणि त्यामुळे कशा दृष्टीने आपल्याला सुरक्षित या उद्यानात करता येईल जेणेकरून आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना इथे व्यवस्थित येऊन या उद्यानाचा देखील आनंद घेता येईल, या पद्धतीने निश्चितच पुढील काळात या इतर कामांसाठी सुद्धा निधी देऊन कामं मार्गी लावू याची मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते.
योगाचं योगाचं महत्व तर आपण जाणतोय. ताईंनी जे केलेलं कार्य मला आपल्याला सांगावं असं वाटतं. या निमित्ताने आपल्या ताईंनी आता पाच दिवसापूर्वी हनुमान चौक हनुमान चौकात जे आपलं हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणी सभा मंडपाचा डोमचा पण कार्यक्रम झाला. अनेक कार्यक्रम ताईंच्या माध्यमातून प्रभाग चोवीस मध्ये होत आहे. म्हणजे तुम्हाला सांगावंसं वाटतं, आपण महायुतीतच आहोत, पण मी नेहमी सांगत असतात ह्या प्रभागात भारतीय जनता पक्षाचा एकही नगरसेवक नसताना आपल्या ताईंनी कधीही कुठला पक्षपातीपणा केला नाही, भेदभाव केला नाही. सर्वात जास्त निधी या प्रभागात दिलेला आहे. आपण जर बघाल अनेक सभामंडप, रस्त्याचे कामं असो, जॉगिंग ट्रॅकचे कामं असो, ग्रीन जिम असो, सर्वात महत्वाचं ताईंनी जे केलं तो आपला सिडकोचा फ्री होल्डचा प्रश्न मार्गी लावलेला लावलेला आहे.
मी जरी शिवसेनेचा नगरसेवक आहे, पण ताईंनी कधी कुठला भेदभाव न करता प्रत्येक ठिकाणी जे पाहिजे ते काम प्रत्येकाला करून दिलंय. तुमचं जॉगिंग ट्रॅक असेल, ग्रीन जिम असेल, योगा हॉल असतील, जिम असतील किंवा असे कुठलेही कामं. आपण बघू की आज रोजगाराची एवढी भयानक परिस्थिती असताना त्या दिवशी आमचे महायुतीचे आपले उदयजी सामंत साहेब उद्योगमंत्री आले असताना ताईंनी त्या दिवशी जी काही मागणी होती कित्येक दिवसाची की I T park व्हायला पाहिजे, तर ताईंनी ती सुद्धा मागणी मंजूर करून घेतली आहे. तुम्हाला सांगतो, आज जे काही या गार्डनमध्ये परिस्थिती आहे की सर्व ताईंना जी काही समस्या आहे की जो काही त्रास आहे.
Team news today Nashik.